खुशखबर, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात. अनेक महिलांच्या बँक खात्यात तीन हजार जमा. मित्रांनो, सविस्तर माहिती काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील विविध भागातील महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झाला आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. नऊ ऑगस्टला महिलांच्या बँक खात्यात एक रुपया चाचणीसाठी जमा झाले होते. यानंतर आज चौदा ऑगस्टला तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता जमा झाला आहे. लातूर, धाराशिवमध्येही महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी जुलै महिन्यात अर्ज भरले होते त्यांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे सिंधुदुर्गातही अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दोस्तों, लाडकी बहन योजना का पहला हफ्ता जमा हो चुका है. जुलाई और अगस्त महीने का उन्होंने एक साथ तीन हज़ार रुपये डाल दिया है. तो किन किन लोगों के जमा हुए हैं, मुझे कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा.